शासनाने मोजू शकले असते ते पैसे.
आणि रीडर्सला वाचायला आणि ते आवडेल ना मुळात की असं.
भारतीय पुस्तकामध्ये एकोणीसशे वीस साली असे होते मुघल यामध्ये रेखाचित्र म्हणून छापण्यात आले. हे कलर फॉर्ममध्ये आतापर्यंत कधीच लोकांसमोर आलेलं नाही चित्र. आता हे चित्र सगळ्यांनी हा हे चित्र सर्वांनी पाहिलं असेल, कारण की हे एकोणीसशे एकोणीस साली महाराष्ट्र सरकारने हे चित्र शिवाजी महाराजांचं प्रमाणित चित्र म्हणून घोषित केलेलं आहे. या चित्राची मूळ जी प्रत होती ती नव्हती आतापर्यंत. वासी बेंद्रेंनी जी प्रत आणली ती पुस्तकातल्या चित्राची कॉपी जी होती ती वासी बेंद्रेंनी इकडे आणली होती.
शासनाने मोजू शकले असते ते पैसे.
आणि रीडर्सला वाचायला आणि ते आवडेल ना मुळात की असं.
भारतीय पुस्तकामध्ये एकोणीसशे वीस साली असे होते मुघल यामध्ये रेखाचित्र म्हणून छापण्यात आले. हे कलर फॉर्ममध्ये आतापर्यंत कधीच लोकांसमोर आलेलं नाही चित्र. आता हे चित्र सगळ्यांनी हा हे चित्र सर्वांनी पाहिलं असेल, कारण की हे एकोणीसशे एकोणीस साली महाराष्ट्र सरकारने हे चित्र शिवाजी महाराजांचं प्रमाणित चित्र म्हणून घोषित केलेलं आहे. या चित्राची मूळ जी प्रत होती ती नव्हती आतापर्यंत. वासी बेंद्रेंनी जी प्रत आणली ती पुस्तकातल्या चित्राची कॉपी जी होती ती वासी बेंद्रेंनी इकडे आणली होती. सतराशे दहा ते सतराशे एकवीस या काळामध्ये हे चित्र तयार झालेलं आहे. ये काळ सांगण्याचा कारण असं, आणि हे प्रूव्हसुद्धा होऊ शकतं, कारण की निकोलाय मनुची याचं शिवाजी महाराजांनी मीर मोहम्मद करवी काढून घेतलेले चित्र जे आपण आपल्या चौथीच्या पुस्तकात बघतो, त्या चित्राचं या चित्राशी अतिशय साधर्म्य आहे. आणि त्याच्याबरोबर काम केला असलेला एक जो चित्रकार आहे अँटोनियो मारिया झेनेटी म्हणून, तर त्या चित्रकाराने नोंद केलेली आहे की मनुची कलेक्शनमधली अनेक चित्र मी सिंगल फॉर्मॅटमध्ये जी आहेत ती काढलेली आहेत आणि सतराशे एक्केचाळीस साली त्यांनी ती मार्सियाना म्युझियममध्ये कॅटलॉग केलेली आहेत. परंतु नंतरच्या काळात नेपोलियननी केलेल्या युद्धात आणि वर्ल्ड वॉरमध्ये ती चित्र जी आहे ती प्रायव्हेट कलेक्टर्सच्या हातात लागली आणि नंतरच्या काळात जे आहे तो पुढचा इतिहास तर माहितीच आहे. मी आत्ता प्रयत्न करून ते रंगीत चित्र जे आहे ते मिळवलेलं आहे. यातलं दुसरं चित्र जे आहे ते महत्त्वाचं याच्यासाठी की ते शिवाजी महाराज हयातीत असताना काढलं गेलेलं आहे सोळाशे सत्त्याहत्तर साली. हर्बर्ट डी जॅगरी हा एक डच अधिकारी होता आणि एक चित्रकारही होता, जो निकोलाय विटसेन आणि सिमोन शिनवोएट या ॲम्स्टरडॅम बेस अधिकारी जे होते, एक त्यातला एक डेप्युटी शेरीफ होता आणि एक ॲम्स्टरडॅमचा मेयर होता, महापौर होता, या दोघांसाठी तो चित्रकार काम करत होता. आणि त्या चित्रकाराने सोळाशे सत्त्याहत्तर साली शिवाजी महाराजांची जी भेट घेतली त्या भेटीदरम्यान त्याने हे चित्र जे आहे ते शिवाजी महाराजांचं बनवलं आहे. हे तत्कालीन आहे हे आपल्याला शंभर टक्के सांगता येतं. आणि विशेष म्हणजे हा प्रॉब्लेम होऊ नये याच्या सिद्धतेबाबत, त्यामुळं या चित्रासोबत जे कलेक्टर्स होते, जी कलेक्टरची टीम होती ज्यांच्याकडनं मी हे चित्र विकत घेतलं, त्यांनी मला सर्टिफिकेट ऑफ ऑथेंटिसिटीसुद्धा पाठवलेलं आहे. त्यामुळे.